एलन मस्क जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती. एलन मस्ककडे पाचशे बिलियन डॉलर. टेस्लाचे शेअर्सही वधारले.
एलन मस्क, टेस्ला आणि स्पेसएक्स कंपनीचे सर्वेसर्वा. जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीत असलेल्या एलन मस्क यांनी आता एक नवा विक्रम प्रस्थापित केलाय. फोर्ब्सच्या यादीत पाचशे बिलियन डॉलर संपत्ती कमावणारे ते पहिले व्यक्ती ठरलेत. त्यांच्या कंपन्यांचे शेअर वधारले असून संपत्तीचं मूल्यही वाढलंय. एलन मस्क यांच्या इलेक्ट्रिक कार कंपनी टेस्लाच्या शेअर्समध्ये अलीकडे झालेल्या जबरदस्त वाढीमुळं त्यांची एकूण संपत्ती वेगानं वाढली आहे. टेस्लासोबतच त्यांच्या स्पेसएक्स आणि कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात A I firm X A I या इतर कंपन्यांचं वाढतं मूल्यांकनही या संपत्तीच्या वाढीसाठी महत्त्वाचं ठरलंय. फोर्ब्सच्या माहितीनुसार बुधवारी टेस्लाचे शेअर्स सुमारे चार टक्क्यांनी वाढले, यामुळे मस्क यांची एकूण संपत्ती विक्रमी पाचशे पूर्णांक एक अब्ज डॉलरवर पोहोचली. या प्रचंड तेजीमुळं त्यांनी एकाच दिवसात सात अब्ज डॉलरहून अधिक कमाई करण्याचा विक्रम केला. यासह पाचशे अब्ज डॉलर इतकी संपत्ती गाठणारे ते इतिहासातले पहिले व्यक्ती बनलेत. मस्क यांनी काही दिवसांपूर्वीच स्वतःच्याच कंपनीचे सुमारे एक अब्ज डॉलर्सचे शेअर्स खरेदी केले होते. त्यांच्या या कृतीचा गुंतवणूकदारांवर सकारात्मक परिणाम झाला आणि शेअर्सच्या वेगात आणखी भर पडली. टेस्ला ही एलन मस्क यांच्या संपत्तीचा सर्वात मोठा स्रोत राहिली आहे. या इलेक्ट्रिक कार उत्पादक कंपनीच्या शेअर्समध्ये या वर्षात आतापर्यंत चौदा टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे आणि मस्क यांच्याकडे टेस्लाचे बारा पूर्णांक चार टक्क्यांपेक्षा जास्त शेअर्स आहेत. एलन मस्क यांची एकूण संपत्ती अनेक देशांच्या वार्षिक बजेटपेक्षा जास्त आहे. दोन हजार बावीस मध्ये मस्क यांची संपत्ती दोनशे ऐंशी अब्ज डॉलर इतकी होती, जी पाकिस्तानच्या जी डी पीपेक्षा जास्त होती. त्यामुळे एलन मस्क यांच्या संपत्तीत अशीच वाढ होत राहिली तर भविष्यात त्यांची संपत्ती एक हजार अब्ज डॉलरचा टप्पा गाठेल यात शंका नाही. Bureau report, Saam T V news.